प्राध्यापक माधव सरकुंडे. माधव सरकुंडे हे नाव केवळ यवतमाळ जिल्ह्यालाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. का परिचित आहे? तर त्यांचं निग्रो संदर्भातील वाचन, अभ्यास आणि आदिवासींसंदर्भातील भूमिका ही उभ्या महाराष्ट्राला परिचित झालेली आहे. आदिवासी साहित्याचे गाढे अभ्यासक, त्याचप्रमाणे निग्रो साहित्याचेही अभ्यासक. आदिवासींचं उन्नयन झालं पाहिजे, त्यांना सामाजिक, धार्मिक आणि राजकीय दृष्ट्या आपलं अस्तित्व दाखवता आलं पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे, याच ध्येयाने झपाटलेले मराठी साहित्यामध्ये कादंबरीकार म्हणून, कथाकार म्हणून, कवी आणि समीक्षक म्हणून ज्यांचा अत्यंत सन्मानाने आपल्याला नामोल्लेख करावा लागतो ते यवतमाळ जिल्ह्यातील प्राध्यापक डॉक्टर माधव सरकुंडे सर यांची गोट्याची चूल ही कथा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या बी एला अभ्यासक्रमाला लागलेली आहे. ही कथा ऐकूया त्यांच्याच मुखातून, त्यांच्याच अनुभवातून उतरलेली अत्यंत छान आणि हृदयस्पर्शी कथा गोट्याची चूल. ऐकूया तर प्राध्यापक डॉक्टर माधव सरकुंडे सरांकडनं गोट्याची चूल.
गोट्याच्या चुली ही कथा विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी किंवा अभ्यासक्रमामध्ये अमरावती विद्यापीठामध्ये ती यावर्षी कथा या पुस्तकामध्ये आलेली आहे. ही कथा ग्रामीण जीवनावर आधारित आहे. विशेषतः वडार समाजाच्या एकूणच जे काही आयुष्यक्रम आहे त्यांचा त्यावरती अवलंबून आहे किंवा आधारित आहे. ही कथा लिहिण्याचं कारण म्हणजे माझ्या ज्या कथा आहेत ते मी अनुभवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यावरच ते कथा लिहिलेल्या आहेत. माझं घर आणि खेड्यातलं माझं घर आणि वडरा वडराचे कुटुंब आमच्या घराजवळच, अगदी घराला घर लागूनच होतं ते. त्यामुळं त्यांच्याकडे जे पाहुणे यायचे किंवा त्यांच्याकडं जे काही वेगळे वेगळे त्यांच्या समाजव्यवस्थेनुसार जे काही प्रथा परंपरेनुसार जे काही नवस कंदुरी चालायची आणि रात्रभर ते दारू पिऊन त्याच्यामध्ये झगडे त्यांचे आणि मारामारी, नंतर सायंकाळी म्हणजे सकाळी चार वाजता जेवण करायचे. सायंकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण जे आहे असते आठ नऊ वाजताचे, ते सकाळी चार वाजता करायचे, रात्रभर दारू पियाचे. तर हा अनुभव पाठीशी होता माझ्या, किंवा हा अनुभव मला त्या ठिकाणी मिळाला आणि त्यातून ही कथा जन्माला आली आहे. गोट्याच्या चुलीमध्ये चार मुख्य पात्र आहेत. म्हणजे मरीबा त्यातला एक नायक आहे, दासी त्याची त्यांची पत्नी आहे, तुळशा त्यांचा मुलगा आहे, म्हणजे लहान मुलं आहे तुळशा आणि गणपत्या. हे पंढरपूरकडची मंडळी आहे. आणि विशेषतः हे कथा जी आहे ती ग्रामीण किंवा यवतमाळच्या बोलीभाषेमधली ही कथा आहे. आणि या बोलीभाषेचे वैशिष्ट्य बरेचसे शब्द तुम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांनाही माहीत नाहीत, यातले बरेच शब्द आहेत की आपण झाडावर म्हणायचं असेल तर झाडाव असं व नुसतं असं शब्द वापरला जातं, किंवा घराकडं म्हणायचं असेल तर घराक म्हणते फक्त, शेताक असे अशी त्या बोलीची एक लकब आहे, ते वैशिष्ट्य आहे. आता मरीबा हा पंढरपूरकडचा आहे आणि त्याचं सुतकीने दगड फोडणे, चिरे घडवणे आणि मग ते चिरे बांधकामासाठी वेगळे वेगळे जे काही धनाढ्य लोक असतात, घर बांधणारे लोक असतात श्रीमंत, त्याला ते चिरे विकणे, त्यांना विकणे आणि त्याच्यावर उदरनिर्वाह करणे असं हे त्या या मरीबाचं काम असतं, तो काम असतं. आणि विशेष म्हणजे कसं की या यालाही असं वाटतं की माझं एक घर असावं, मी सारखा भटकत राहतो आहे. तर हे भटकत पन्नास एक गावं ते या मरीबाने भटकलेले असतात आतापर्यंत आयुष्यात. आणि हे दोन मुलं जे ज्याला झालेले असतात त्यांना हे म मरीमाई नावाची एक त्यांची जी देवता आहे त्या देवतेच्या कृपेने हे मुलं झाले त्यांना असं वाटते. आणि त्याने मला मुलं होऊ दे बाबा, कारण मी थकल्यानंतर मला जे माझा उदरनिर्वाह जे कोण करेल की माझं मला जगवेल कोण, असं त्याचं एक मत त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून त्याने त्या मरीमायला नवस कबूल केलं आणि खरंच त्याला दोन मुलं झाले योगायोगाने. आणि ते नवस फेडण्यासाठी पैसे लागतात बुवा. नवस म्हणजे नवस कशाचा असतो तर एक बोकड कापणे आणि मग आपले जे काही गोते आहेत, आपले नातलग आहेत त्यांना बोलवणे, जेवू घालणे आणि मग नवस फिटला बाबा, आता या मरीमाईची आपल्यावर कुठल्याही प्रकारची अवकृपा होणार नाही किंवा आपण आता देवीला जे कबूल केलं ते पूर्ण केलं, असं एक समाधान त्याच्यामध्ये असायचं. तर ही एक कथा त्याच्यामध्ये आहे. कथेत कथा पुन्हा दुसरी आहे. काही लोक कोळंबीला ही सगळी मंडळी येते, म्हणजे मरिबा, दासी, तुळशा, गणपत्या वगैरे ते येतात आणि मग आजूबाजूचे कामं वगैरे घेतात. तेवढ्यात त्याला एक चांगलं काम मिळालं असते बऱ्यापैकी. सकाळीच तो बाजारला जातो, इकडून येताना त्याला काम मिळतं. आणि मग ते त्या दरम्यान पण ते त्या गावामध्ये दारूबंदी वगैरे नव्हती, पण दारू पिऊ नये बाहेरचे लोक आल्यानंतर. पाटील की त्या काळची एक व्यवस्था होती. ते पाटील गावाच्या बाहेर, हे गावात लोक राहायचे नाही, गावाच्या बाहेर गावकुसाच्या बाहेर राहायचे, पाल टाकून राहायचे. तर असे ते त्या ठिकाणी ते झालेले आहे, ते राहायला आलेले आहे. पण त्याच्या अगोदरही काही वैदू लोक आले होते आणि त्यांच्यामध्ये आपसामध्ये प्रचंड अशी भांडण झाली दारू पिऊन, आणि एक वैदून एका वैदूचा खूनच केला त्यांनी, एक त्याच्या सहवंगड्याचा, आणि ते रात्री पळून गेले. मग ती बाई पाटलाकडे आली, ते म्हणे माझ्या नवऱ्याला मारून टाकलं वगैरे. मग ते पाटील तिथं आले, पाहिलं तर हे सारं फार वाईट झालं. आणि मग त्यांनी ते कसंही करा काही करा बुवा आमचं निपटून टाका. त्यांनी वाड्यावर बोलवलं त्यांना, ते म्हणले तीन हजार रुपये द्या आणि ते सगळं निपटून टाकतो मी, पोलीस स्टेशनला वगैरे जाऊ देत नाही. आणि ते सगळ्या प्रकार ते त्याची मयत वगैरे झाली. पण गावातल्या कोणीतरी माणसाने सांगितले, पाटलांना पैसे घेऊन प्रकरण मिटवलं. मग पुन्हा पोलीसवाले त्यांच्याकडे आले आणि पोलीसवाले म्हटले की तुम्ही असं का करायला होतं, कारण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणं आवश्यक होते, कारण ते मर्डर केस आहे, खून आहे. पाटलालाही खूप त्यांनी पोलिसांनी म्हणजे थोडंसं अडचणीत आणण्याचं काम केलं. पण पाटील आणि मग ते तिथे सेटलमेंट झाली. ते म्हणले पाच हजार घ्या आणि कोंबड्याचं जेवण वगैरे द्या. आणि मग ते पाच हजार दिले आणि कोंबड्याचं जेवण वगैरे झालं आणि ते सगळं मिटलं. आणि मग सगळे हे लोक निघून गेले, म्हणजे वैदूवाले लोक तिथले आपल्या त्या गोट्याच्या चुली रिकाम्या. असं वर्णन आहे की त्या गोट्याच्या चुली रिकाम्या, ते थोटकं पडलेले, जणू काही इथं कोणी आलंच नाही, युगानुयुगे इथं काय अशी अवस्था, सगळं वर्णन त्या ठिकाणी आहे. आणि मग ही कथा त्याला आवड आठवली, त्या मरिबाला आठवली आणि त्या पाटलालाही आठवली ती कथा, म्हणजे काय झालं ते हकीकत. नंतर मग ते काम त्याला लागलं बऱ्यापैकी, त्यानं पैसे आणले, मग कामाचे मिळाले, त्यातून बोकड घेतला. आणि मग त्यानंतर त्यांनी एक नवस केला, कंदोरी म्हणतात त्यांना, नवस केला. आणि नवस केल्यानंतर मग जे काही लोक वगैरे आले जेवायला, त्याचे गोते इकडचे तिकडचे सगळे मंडळी आल्या. आल्यानंतर ते मटण वगैरे खात असताना एक माणूस म्हणाला, मला आणखी मटणाचे ते खांड वाढ. मग त्याने गच्चीभर खांड त्याच्या पात्रावर टाकले, त्याने भराभरा ते खाऊन टाकले, पुन्हा वाढ म्हणे. तर तो मग तर एक तो तुळश्या वगैरे त्याने म्हटलं काय किती वेळ वाढू तुला, त्यांना हात वाढ तो आता नाही आहे म्हटलं. त्याने हात धरला त्या पा जेवणाऱ्या माणसाने हात धरला, तर ते हात सोडण्यासाठी ते ओढलं, तर तो पात्रावर पडला तो माणूस, तो तो रस्सा होता होता त्याचं अंग भरलं पूर्ण ते. मग त्यानं उठला, तो दारू पिऊनच सगळे भयंकर, त्यानं पात्र असं वर फेकलं, वर फेकलं ते जाऊन पडलं दुसऱ्याच्या ताटावर, त्या पात्रावर. त्यानं ते तिसऱ्या ते फेकलं वर, असा गोंधळच गोंधळ झाला, तिथे मारामारी झाली भरपूर सगळे. आणि मग पाटलाला पण लक्षात आलं की अरे हे तर याला सांगितलं होतं की दारूचा वगैरे असं काही मजमा करायचं नाही. आणि मग मरीबाला त्यांनी बोलून घेतलं, तुला काय सांगितलं होतं हे सगळं, तर बिलकुल हे असं जमणार नाही गावात आमच्या, कारण आणि मरीबाचं एक स्वप्न होतं की मी इतके गावं फिरले आता, तर हे गावं मी आता मला या गावात शेवटी कोळंबी गाव होतं इथंच राहायचं, कारण किड्या माकोड्यांना घरं असतात, चिमण्या पाखरांना घरं असतात, पण माझ्यासारख्या माणसाला घरच नाही आहे. परंतु पाटलानं म्हटलं की तू काही बरोबर राहत नाही, तुम्ही रात्रीचा तो सगळा मजमा पाहिला, तुम्ही निघून जा. तर तो म्हटलं ठीक आहे, आता गोट्याच्या चुलीवरचा संसार माझा आता इथे पुन्हा थांबला आणि पुन्हा दुसऱ्या प्रवासाला तो निघाला. आणि तो जात असताना सायंकाळची वेळ होती, सायंकाळी त्यांना हाकलून दिले गावातून पाटलांनी. आणि बगळे वगैरे चालले होते त्यांच्या घरट्याकडं, त्या बगळ्यांना पण घरटे होतं, पण मरीबाचं घर त्याच्या डोळ्यातून थेंब थेंब खाली गळत.